संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता लाडकी बहीण योजना जी आहे यशस्वीरित्या पार पडताना दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत ते 3000 रुपये जमा झालेले आहेत. यामुळे आता महिलांना जे आहेत मोठा दिलासा मिळताना दिसून येत आहेत. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारकडून आता लाडक्या भावाचे भविष्य देखील उज्ज्वल होतानाचे चित्र दिसून येत आहे. राज्यामधून 51,000 युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून 23,000 प्रशिक्षणार्थी युवकांना नोकरीवर देखील रुजू झाले आहेत.
राज्यात सर्वत्र लाडकी बहीण योजना यशस्वी ठरल्याचे दिसून येत आहे. यात लाखो बहिणींचा प्रतिसाद मिळाल्याने आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने लाडका भाऊ योजनेत सुद्धा बेरोजगार युवकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. या योजनेत आता लाडक्या भावाचे भविष्य देखील उज्ज्वल होत असून याचा राज्यातील 51,000 युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहेत, तर 23,000 प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवर देखील रुजू झाले आहेत. लाडका भाऊ योजनेत राज्यभरातून 1.5 लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणी देखील केली आहे. आता लाडका भाऊ योजना ही राज्यात महत्त्वपूर्ण यशस्वी ठरत आहे. याकरिता लाडकी बहीण योजनेत लाखो बहिणींनी ज्या प्रकारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत, त्याच प्रकारे फडणवीस यांच्यावर राज्यभरातून लाखो बेरोजगार शिक्षित युवक शतशः आभार मानताना दिसून येत आहे. राज्याच्या उन्नतीकरिता आणि विकासाकरिता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अनेक योजना सफल ठरत आहेत.
राज्यभरातून 1.5 लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी देखील केली आहे. आता लाडक्या बहिणीनंतर लाडका भाऊ योजना सुद्धा यशस्वीरित्या सफल होतानाचे चित्र दिसून येत आहे.